नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे गुलाबाचा फूल वनस्पती. गाण्याचं नाव आहे गुलाबाचा फूल वनस्पती. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran vartha आणि Sakshi Pagi. डायरेक्टर आहे Kiran vartha आणि प्रतिज्ञा वरठा. गीतकार व गायक आहे Kiran vartha आणि संजना रावते. संगीतकार आहे रोहित खोताडे, RK king. Videography आणि एडिटिंग आहे RB Raut आणि अनिल राऊत. डान्स कोरिओग्राफी आहे अनिकेत खरपडे आणि संदेश खरपडे, देशी क्रऊ. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं गंधार म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.